रामकृष्ण हरी दामोदर कृपा चॅनेल मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे तरी सुंदर असा अभंग आहे दगडाचे टाळ पाषाणाचे देव आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद दगडाचे टाळ पाषाणाचे देव दगडाचे टाळ पाषाणाचे देव घास घेरे विठ्ठला बोल नामदेव घासा घेरे विठ्ठला बोल नामदेव दगडाचे टाळ पाषाणाचे देव दगडाचे टाळ पाषाणाचे देव घास घेरे विठ्ठला बोले नामदेव घास घेर विठ्ठला बोल देव घास घेर विठ्ठला नाम देव तुझ्या नामाची लागली गोडी तुझ्या विनामाजे नाही कोणी तुझ्या नामाची लागली गोडी तुझ्या विना माझे नाही कोणी दगडाचे टाळ पाशाणाच देव दगडाचे टाळ पाशाण देव घास घेर विठ्ठला बोल नामदेव घास घेर विठ्ठला बोल नामदेव घास घेरे विठ्ठला बोल ना देवा पांडुरंगा माझ्या जीव लगा कारूसला तुम्ही माझ्यावरी सांगा देवा पांडुरंगा माझ्या जीव लगा कारुसला तुम्ही माझ्यावरी सांगा दगडाचे टाळ पाशाणाचे देव दगडाचे टाळ पाशाणाचे देव घास घेर विठ्ठला बोलण ना देव घास घेर विठ्ठला बोलण ना देव घास घेर विठ्ठला बोलण ना देव तूच माझा सखा तूच माझा राखा तुझा स्नेह भाव का झाला पारखा तूच माझा सखा तूच माझा राखा तुझा स्नेह भाव का झाला पारखा दगडाचे टाळ पाषाणाचे देव दगडाचे टाळ पाषाणाचे देव घास घेर विठ्ठला बोलणं देव घास घेरे विठ्ठला बोलण ना देव घास घेरे विठ्ठला बोलणं देव तुझ्यासाठी देवाखीर वाटी रुसू नको देवा प्या तुम्ही खिर प्रेम पोटी तुझ्या साठी देवा आणली खिरवाटी रुसू नको देवा प्या तुम्ही खिर प्रेम पोटी दगडाचे टाळ पाषाणाचे देव दगडाचे टाळ पाषाणाचे देव घास घेर विठ्ठला बोल मदेव घास घेर विठ्ठला बोल मदेव घास घेर विठ्ठला बोल बोले बोल ना मदेव रामकृष हरी धन्यवाद